भारत मंडपममध्ये AI summit आज सकाळपासून सुरू झाली, जी 20 तारखेपर्यंत चालणार आहे. त्या ठिकाणी आज AI आणि आर्थिक शक्ती अशा विषयावरचा आज एक परिसंवाद झाला आहे, ज्या परिसंवादाकरता नॅशनल विमेन कमिशनने लीड घेतलं होतं आणि युनिटार त्याकरता आमच्यासोबत होतं. आज तिथं पॅनल डिस्कशन अतिशय उत्तमपणे झालं आणि महाराष्ट्राचे माहिती आणि जनसंपर्क विभागाचे महासंचालक श्री विजय सिंगजी, मी, त्यासोबतच अनेक मान्यवर त्यामध्ये सहभागी होते. आज जगामध्ये आणि भारतामध्ये AIचा पॉझिटिव्ह उपयोग महिलांची आर्थिक शक्ती वाढवण्याकरता आपण कसा करू शकतो या विषयावर आज एक उत्तमपणे आज इथं सत्र झालं आणि AIच्या उपयोगावर अनेक प्रकारे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा केल्या की कशा पद्धतीनं AIचा उपयोग करून आपण पुढं जाऊ शकतो. महिलांना आपण केवळ आजपर्यंत फक्त ग्राहक म्हणून बघितलं आहे, तसं न बघता त्या क्रिएटर कशा होऊ शकतात, त्यांच्याकडं ज्या शक्ती आहे, जे कामं त्या करतात त्या कामांना मार्केट कसं देता येऊ शकतं, या सगळ्यामध्ये AIचा उपयोग कसा करता येऊ शकेल आणि खऱ्या अर्थानं भारताची नारीशक्ती पुढे जाऊ शकेल, याच्यावर पण आज उत्तमपणे चर्चा झाली आहे.
एक AI Yashoda म्हणून इंट्रोड्यूस केला आहे NCWने, त्याचं काय स्टेटस आहे आणि नेमकं ते किती युजफुल आहे आर्थिक स्टँडर्ड लेवलवर महिलांसाठी?
नॅशनल वुमेन कमिशननी एक AIचा प्रोग्राम लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे यशोदा AI. Yashoda AI ही सगळ्यांची AI सखी आहे.
Thank you very much.
AIचा पॉझिटिव्ह उपयोग प्रत्येक महिलेनं आपल्या जीवनामध्ये करावा आणि आपल्या करिअरमध्ये हा पॉझिटिव्ह उपयोग करून तिने पुढं जावं याकरता राष्ट्रीय महिला आयोग खूप प्रयत्न करतो आहे. मला असं सांगायला खूप चांगलं वाटतं आहे की देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदींजींच्या विजनच्यानुसार आम्ही पुढं जातो आहोत आणि यामध्ये आम्ही असा प्रयत्न केला आहे की ज्या देशामध्ये ज्या स्वास्थ्यकर्मी महिला आहेत, म्हणजे ते डॉक्टर्स असतील, त्या नर्सेस असतील किंवा आपल्या आशा बहिणी असतील, या सगळ्याजणी आपल्या रोजच्या कामामध्ये AIचा पॉझिटिव्ह उपयोग कसा करू शकतात. आपल्याला माहिती आहे की आपल्या आशा वर्कर्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये डेटा पण गोळा करतात. अशा वेळेला हा डेटा व्यवस्थितपणे एकत्रित करण्याकरता त्यांना त्यांच्या कामामध्ये AIचा उपयोग होऊ शकेल का, तो कसा करायचा, याबद्दल आम्ही त्यांना गायडन्स केला आहे. तसंच पोलिसांचे पण आम्ही अनेक ट्रेनिंग्स केले आहेत की पोलिसांच्या रोजच्या कामामध्ये ते AIचा उपयोग कसा करू शकतात.
मला सगळ्यात सांगताना चांगलं वाटतं की यामध्ये आम्ही ज्या महिला सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये काम करतायत, ज्या आता लखपती दिदी म्हणून पुढं आल्या आहेत, या सगळ्या महिलांचं पण आम्ही यशोदा एआयच्या माध्यमातून ट्रेनिंग केलं आहे आणि त्यांना मग मार्केट कसं मिळू शकेल, त्या मार्केटमध्ये ऑनलाईन मार्केटिंग कसं करायचं आहे, त्याच्यामध्ये त्या इमेजेस कसं बनवू शकतात, त्यांचं कंटेंट कसं क्रिएट करू शकतात, अशा अनेक विषयांची माहिती आम्ही या सगळ्या आमच्या सेल्फ हेल्प ग्रुपच्या महिलांना दिली आहे आणि या पद्धतीनं यशोदा एआय खूप चांगलं चालू आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये देशातली जी नारी शक्ती आहे तिला उत्तमपणे एआयच्या सोबत जोडण्याकरता, त्याचा पॉझिटिव्ह उपयोग करून आपल्या करिअरमध्ये पुढे जाण्याकरता या इनिशिएटिव्हचा खूप उपयोग होणार आहे. पण यासोबतच अजून एक दुसरी गोष्ट पण आहे की जेव्हा तुम्ही एआयचा पॉझिटिव्ह उपयोग करता त्यावेळेला तुम्ही अनेक डूज आणि डोंट पण शिकतात.
मॅम,
सायबर क्राईम्स अनेक होतात, त्याचे शिकार न तुम्ही होणार नाहीत याची पण काळजी त्यामध्ये केली जाते. मला असं वाटतं की ही पण खूप एक पॉझिटिव्ह साईड त्याच्यामध्ये आहे.
लैंगिक डिजिटल दरी कमी करण्यासंदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती आहे. नक्की या संदर्भात काय पावलं उचलली जाणार आहेत?
आपण बघतो की अनेक वेळेला फार मोठी दरी लिंगामध्ये आढळते. म्हणजे जर पुरुष असेल तर तो उत्तमपणे पुढे जाईल आणि महिलांना मात्र मागे करायचं असं आपण बघतो आणि मग त्यामध्ये महिलांना अनेक संधी मिळत नाही. पण एआयचा उपयोग करून ही जी लैंगिक दरी आहे ती कमी करता येऊ शकते. त्याच्याकरता वारंवार खूप प्रयत्न करावे लागणार आहेत आणि ह्या प्रयत्नानुसार मला असं वाटतं आहे की ही लैंगिक दरी खूप चांगल्या पद्धतीनं कमी होईल. आपण हेही बघतो की कित्येक वेळेला आपण बोलताना पुरुष किंवा महिला असं बोलताना सरळ सरळ फरक केला जातो, म्हणजे लिंगभेद तर होतोच. एआयच्या माध्यमातून तो होऊ नये याच्याकरतासुद्धा आपल्याला उत्तमपणे प्रयत्न करण्याची गरज आहे आणि ती गरज चांगल्या पद्धतीने एआय पुरं करू शकतो. बघा, एआयचा निगेटिव्ह उपयोग तर कधीच मान्य केला जाणार नाही. एआयचा उपयोग हा नेहमी पॉझिटिव्ह असला पाहिजे, महिलांच्या सन्मानाकरता आणि सुरक्षेकरताच तो झाला पाहिजे. असं जर कोणते प्लॅटफॉर्म जर त्याचा चुकीचा उपयोग करून जर पुढे जात असतील तर ते कधीही स्वीकारार्ह नाही आहे, मंजूर नाही आहे. अशा कोणीही जरी असतील, कोणताही जरी प्लॅटफॉर्म असेल आणि तो महिलांची सुरक्षा आणि सन्मान जर सांभाळत जर नसेल तर अशा प्लॅटफॉर्मवर कारवाई करण्याची अत्यंत गरज आहे. अशा प्रकारच्या सगळ्या मुद्द्यांवर भारत सरकार अतिशय गांभीर्यानं विचार पण करतो आहे. मी इतकं सांगू इच्छिते की राष्ट्रीय महिला आयोग अशा प्रकारचं जर एआयच्या माध्यमातून महिलांचं विद्रुपीकरण करत असेल किंवा महिलांना त्रास देत असेल तर ते कधीही मान्य केलं जाणार नाही, त्यांच्यावर नक्कीच कारवाई होईल.